कधी कधी उठायला उशीर होतो, मग टिफिनला उशीर होतो, मग अशा वेळेस करायचं काय? उशीर पण झालेला असतो, टिफिन पण आपल्याला वेळेवर द्यायला पाहिजे. मग आठवतं टोमॅटोची चटणी. पटकन झटपट अगदी दहा मिनटात होणारी टोमॅटोची चटणी. भाजी पण तयार आणि वेळेत टिफिन पण तयार. चला तर मग आपण चला तर मग आपण पाककृतीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण टोमॅटोची चटणी कशी बनवणार आहोत हे पाहत आहोत. मी इथे चौदा ते पंधरा टोमॅटो घेतले आहेत, जवळजवळ एक किलो टोमॅटो आहेत. इथे मी कांदे घेतलेत, सात ते आठ कांदे घेतले आहेत. दहा बारा लसूण सॉरी दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्या, मी उभे असा कट मारून घेतले आहेत. दोन टेबलस्पून मोठे लसूण घेतला आहे, मी ठेचून घेतला आहे लसूण, जरा जास्तीचा घेतला आहे. टोमॅटो टोमॅटोची चटणी थोडी जास्ती आहे म्हणून. मी ते कढई स्वच्छ करून घेतली आहे. ते मी एक मोठी पळी भरून तेल टाकलं, मोहरी अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा, ठेचून घेतलेला लसूण टाकते. लसूण चांगला आपल्याला ब्राऊन करायचा आहे. हिंग पाव चमचा, मिरच्या दहा ते बारा बारीक चिरून घेतल्या आहेत, उभे तुकडे करून घेतले आहेत सॉरी. लसूण आपल्याला थोडा छान असा ब्राऊन करून घ्यायचा आहे. ही पळी काढून टाकते आणि व्यवस्थित हलवता येत नाही, तिथे मी नेहमी उलटण्याचाच वापर करते, जेणेकरून व्यवस्थित आपल्याला ते छान हलवता येतं. इथे मी आठ कांदे बारीक कट करून घेतले आहेत, ते मी टाकते तेलामध्ये. इथे मी कढीपत्ता पण टाकते, पण आता माझ्याकडे नाही म्हणून मी नाही टाकला आहे. चांगले छान असं परतून घ्यायचं आहे कांद्याला. कांदा छान ब्राऊन झाला आहे. इथे अर्धा चमचा हळद टाकते, दोन चमचे घाटी मसाला, एक चमचा मीठ. मसाले जळून यावे तिथे थोडंसं पाणी टाकते. आता कट केलेले टोमॅटो टाकूया. ते छान असं परतूयात आपण, व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. मी इथे शेंगदाण्याचं कूट टाकते.
मी इथे एक चमचा साखर टाकते. तुम्हाला आवडत असेल तर टाका, मला आवडते म्हणून मी टाकते. छान आता आपण याला मिक्स करून घेते मी. खूप सुंदर होते. शेंगदाण्याचं कूट किंवा साखर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. मी इथे छान असं आता परतून घेते. पाच ते दहा मिनटात आपली ही चटणी तयार होते. मी ते झाकण ठेवते वाफेवर, पाच ते दहा मिनटं लाग दहा मिनटं झाली, मी झाकण काढते. बघा काय छान कलर आला आहे टोमॅटोच्या चटणीचा. वा, खूप सुंदर असं टेक्स्चर पण खूप छान दिसते. खूप सुंदर कलर आला आहे. कोथिंबीर टाकते वरून. खूप सुंदर चटणी लागते भाजीबरोबर, चपातीबरोबर, पराठा किंवा भाकरी. अशा पद्धतीने तुम्ही टोमॅटोची चटणी बनवून बघा, खूप सुंदर आणि चविष्ट होते. तुम्हाला जर अजून आंबट हवे असेल तर तुम्ही याच्यामध्ये लिंबू ॲड करू शकता. लिंबूचा रस टाका, अप्रतिम लागते. नमस्कार, माझ्या व्हिडिओला लाईक करा, रेसिपी लिहून घ्या. धन्यवाद.